नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण AIच्या मदतीने एक गाणं तयार करून घेणार आहोत. तसेच त्या गाण्याला म्युझिकसुद्धा देणार आहोत किंवा जे गाणं आपण बोलतो एखाद्या गाण्याला संगीत देणं म्हणजे एखादं गाणं एखाद्या गायकापासून गाऊन घेणं ते आपल्याला पॉसिबल आहे का नाही का? माझा आवाज इतका तर चांगला नाही आहे, पण मी AIच्या मदतीने हे जे गाणं आहे त्याला चांगलं मी गाऊन दाखवणार, म्हणजे ते गाणं माझ्यासाठी एक रेडी होऊन येणार आहे. तसेच पहिल्या स्टेपमध्ये मी ChatGPTच्या मदतीने ही जी आपली गाण्याची जी स्क्रिप्ट आहे म्हणजे ChatGPTपासून आपण एक गाणं तयार करून घेणार आहोत. तसेच दुसऱ्या स्टेपमध्ये आपण दुसऱ्या AIचा वापर करून हे गाणं आहे ते गाऊन म्हणजे एखादा AI कसं गाणं गातो म्हणजे एखादा संगीतकार किंवा एखादा गीतकार कसं गाणं गातो, तसंच हे जे AIच्या मदतीने आपण हे गाणं आहे ते लयबंद करून घेणार आहोत. तसेच त्या गाण्याला म्युझिकसुद्धा देणार आहोत. आणि आपण हे लहान मुलांना जर टार्गेट करून जर हे जर व्हिडिओ बनवले तर त्याला चांगला रिस्पॉन्स भेटेल. कारण माझा एक हिंदीमध्ये एक मी चॅनल बनवलेला लहान मुलांना टार्गेटेड करून, त्याच्यावरती मला खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि खूप सारे जे लहान मुलं आहेत ते माझे व्हिडिओज पाहत आहेत. म्हणून मी खूप दिवस इकडे व्हिडिओ टाकला नाही, पण आज मला असं वाटलं की माझ्या मराठी Digital Smartness हा जो यूट्यूब चॅनल त्याच्यावरती हा व्हिडिओ नक्कीच अपलोड करावा, कारण आपल्या मराठी लोकांना याचा फायदा होईल. कारण AI खूप झपाट्याने पुढे जाते आणि आपण जे मराठी लोक आहेत कुठेतरी मागे पडतोय की काय याची आपल्याला भीती वाटते. कारण आपल्याला हे अवेअरनेस, आपल्याला जागृत करणे खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ChatGPTच्या मदतीने पहिलं स्क्रिप्ट लिहिणार आहोत, तसेच ते AIच्या मदतीने आपण हे गाणं आहे ते एकदम लयबंद करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याकडे गाणंसुद्धा रेडी आहे. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे मी आता जो व्हिडिओ मी अपलोड करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी हे गाण्याला व्हिडिओमध्ये आपण कसे कन्वर्ट करू हे सुद्धा मी सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण गाणं कसं तयार करायचं एवढंच पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
हा माझा स्वतःचा चॅनल आहे लिटल स्टार कार्टून. तसेच माझा दुसरा सुद्धा एक चॅनल आहे, त्याच्यावरती सुद्धा मी काम करते. पण मी आता हा लेटेस्ट हा चॅनल सुरू केलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्याची व्ह्यूज. तर मी एक मराठीमध्ये सुद्धा असेच तयार केलेले आहे. मला असे
चला सुरुवात करूया. लाल निळा पिवळा हिरवा, उघड बघू काय आहे आत. पहा पहा मोठं आश्चर्य वाट बघताय. लाल अंड लाल अंड काय आहे आत? फोडूया चला फोडूया चला. 1 2 3, एक लाल कार मोठी आणि चमकदार. हो हो, एक लाल कार मोठी आणि चमकदार.
निळा पिवळा हिरवा, चला पुन्हा सुरुवात कर.
सुद्धा हे जे एक व्हिडिओ आहेत ते बनवू शकता. तर मी हे सर्व हे आहेत जे व्हिडिओ आहे ते कॅनवामधून बनवलेले आहेत, फ्रीमध्ये बनवलेले आहेत. पण मी AIच्या मदतीने हे जे व्हिडिओचे जे तुम्हाला दिसतंय ॲनिमेशन ते AIच्या मदतीने केलेलं आहे, ते सुद्धा फ्रीमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे मी सर्व तुम्हाला गोष्टी सांगणारच आहे. तर आपण गुगल क्रोमवरती जायचं आणि ChatGPT असं सर्च करायचं. ChatGPTवरती गेल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसत आहे. आस्क एनिथिंगवरती तुम्ही जाऊन हे विचारू शकता. तर मी ते असं विचारते त्याला, मला एक गाणं पाहिजे मराठीतून, ते आता मी त्याला एक प्रॉम्प्ट देते. मला तुम्ही इंग्लिशमधून, हिंदीमधून, कुठल्याही लँग्वेजमधून तुम्ही ते टाईप करू शकता. तुम्हाला जे गाणं आहे ते भेटणारच आहे. मला एक मराठीमध्ये, मी ChatGPTला प्रॉम्प्ट दिलेला आहे, मला एक मराठीमध्ये कविता पाहिजे आहे पावसावरती आधारित, तेही लहान मुलांना. तुम्ही काही लिहू शकता, मला जे जसं your comfortable language वाटते तसंच मी देत आहे ते प्रॉम्प्ट टार्गेट कर. आता मी हा प्रॉम्प्ट दिलेला आहे आणि ते इंटर केलेला आहे. आता हे मी जरी ह्याला इंग्लिश म्हणतात, म्हणजे मी लिहिलं एक इंग्लिशमध्ये आणि मला बोलायचं आहे मराठीमध्ये. तर बघा मी इथे इंटर केलेलं आहे आणि हे आलेलं आहे एरे रे पावसा, एरे रे पावसा तुझी वाट पाहतोय सारा सारा वासा, आभाळ झाले काळे दिसून धडधड वाजे मेघांचा सूर, थेंब थेंब टपोरे पडतात, छत्रा रेनकोट बाहेर येतात, शाळा सुटली उड्या मारल्या, चिखलात पाय सर्वांचे ओले झाले, ढगांवरती बसून आला इंद्रधनुष्य रंगबिरंगी टाकला, बेबी बदक टमटम नाचते, पाण्याच्या तळ्यात मजा करते, आई म्हणते थांब रे थांब ओले होशील, घे छत्रीचं छप, मी म्हणते आई ग बघ, पाऊस म्हणजे निसर्गाचा गर, पाऊस म्हणजे फक्त खेळ नाही, तो शेतकऱ्यांची आशाही आहे काही, निसर्गावरती प्रेम करा, त्यांची साथ नेहमी जपतो. वा, खूप छान दिलेलं आहे. आणि ते आपल्याला पुढे काय म्हणते, हवे असल्यास यावर आधारित ॲनिमेशन सीनचे इंग्लिश प्रॉम्प्टही देऊ शकतो. सांगायचं का? तर आता मला इथे सांगायचं नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे तयार करूया. तर हा आपला इथे आहे. जर काही चेंजेस असतील तर बघा, ChatGPT म्हणजे काय, कुठे इथं माणूस कविता लिहित नाही, ChatGPT जे योग्य वाटते ते दिलेलं आहे. आपल्याला जर ह्याच्यात जर काही शब्दांमध्ये जर चेंज करायचं असेल तेही तुम्ही करू शकता. आपल्याला गुगलवरती जायचं आहे, SunoAI असे टाकायचं आहे. आता काही ते आलेलं आहे SunoAI. हा दिसतोय ऑरेंज कलरचा सिम्बॉल, त्याच्यावरती मला क्लिक करते मी. असा एकदम सिम्पल इंटरफेस दिसत आहे आणि खूप सारे इथे फंक्शन आहेत. ते होम आहे, क्रिएट आहे, लायब्ररी आहे, एक्सप्लोर आहे, सर्च आहे, नोटिफिकेशन आहे. 50 क्रेडिट भेटलेले आहेत. जर तुम्हाला अपग्रेड करायचं असेल तर तुम्ही अपग्रेडसुद्धा करू शकता. कुठला फ्रेंडला इन्व्हाइट करायचं असेल तर ते करू शकता. हे खूप सारे ऑप्शन आहेत, ते नंतर कधीतरी आपण पाहूया. आता मी ते सिम्पल जाते क्रिएटवरती.
मी गाणीसुद्धा बनवलेली आहेत अगोदरची.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, संगीत ऐका आणि टाळी वाजवा.
मला नवीन गाणं इथे करायचं आहे, कारण इथे जे घेतलेलं आहे ए रे रे पावसा, आता मला जे नको असेल ते मला कट करायचं आहे, जे पाहिजेच ते तुम्हाला घ्यायचं आहे. तर मी कॉपी करते आणि इथे जाऊन Suno AI वरती पेस्ट करते. आणि इथे तुम्हाला गाण्यामध्ये कुठली स्टाईल पाहिजे बघा, इथे जे वाद्य असतात ते सर्व दिलेलं आहे. तर आपण ChatGPTलाच विचारूया, मला ह्याच्यावरती बॅकग्राऊंड म्युझिक सजेस्ट करा. मी ChatGPTलाच फॉर्म देते, मला ह्या गाण्याची बॅकग्राऊंड म्युझिक द्यायची आहे, मला गाईड करा. तुम्ही म्हणता हो नक्कीच, तुम्ही ए रे रे पावसा या गाण्याला सुंदर बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचं आहे असं म्हणताय, तर स्टेप बाय स्टेप देते. आता हे दिलेलं आहे आपल्याला, जर तुम्हाला जर चांगलं ॲनिमेशन जर येत असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. तुम्ही गाण्याचा मूड ठरवा. तुमचं गाणं लहान मुलांसाठी आहे आणि पावसावर आधारित आहे. खेळकर, प्लेफुल, थोडं ड्रीमी, इंद्रधनुष्य ढग आणि रेन्स म्हणजे आपले जे ॲनिमेशन असतं ते दिलेलं आहे त्यांनी. रेन साऊंड बेस असावा, फ्लूट आणि टॉय पियानोचे हलके सूर. तर ठीक आहे, मी ते घेते, तुम्हाला मी ते कॉपी करते, इथे जाऊन मी इथे त्याला पेस्ट करते. पण बघा मी काय काय पेस्ट करते, मला हे नको आहे तर मी एकदा काढून टाकते. ठीक आहे, आणि इथे कॉमा देते, टॉय पियानो. आपण बघूया कसं गाणं देते ते. बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये काय वापर करू. ठीक आहे, आता मी त्याला विचारते, अजून त्याला चांगलं, त्याला वाटलं मी दुसरंच काहीतरी लिहिलेलं आहे. तर बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये रेन साऊंड बघा, rain drop on leaves, window, soft thunder, puddle splashes, खेळताना पाय टाकल्यासारखे, झायलो बघा, प्लेफुल इन्स्ट्रुमेंट, झायलोफोन आहे, टॉय पियानो, हे सर्व जे आहे ते इथून तुम्ही कॉपी करू शकता. पण जे काय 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 कॉपी करते ते बघा. टॉय पियानो आहे. आता मला हे नको आहे, हे त्याला काही समजत नाही आहे ChatGPTला. जे मला मराठीतून जे दिलेलं आहे ना ते मला काढून टाकायचं, कारण आणि इथे सुद्धा सर्व दिलेलं आहे की जे कुठले कुठले तुम्हाला पाहिजे, पॉप, R&B किंवा मला हे काहीच माहिती नाही, पण तुम्ही ह्याचा म्हणजे इथे तो म्युझिक कसे होते तुम्ही बघू शकता. आता मला एवढं काही वाद्यांचं काही इतकं नॉलेज नाही आहे, खूप सारे वाद्य दिलेले आहेत, काय काय यूज करायचे एवढं तुम्ही करू शकता. सॉंग टायटलवरती जाऊन मी एरे एरे पावसाचं केलेलं आहे. आता बघा मी इथे पहिले माझं गाणं आहे, जे काही करेक्शन करायचं असेल ते करेक्शन केल्यानंतरच इथे टाकत आहे. करेक्शन करून इथे टाकलेलं आहे. ठीक आहे, सर्व गाणं माझं आलेलं आहे. इथे मी इथे जी स्टाईल काय काय पाहिजे, इन्स्ट्रुमेंटल काय काय जे पाहिजे, ड्रम पाहिजे, हे इथे सर्व दिलेलं टायटल दिलं, क्रिएट या बटनावरती मी सिम्पल क्लिक केलेलं आहे. दोन आपल्याला एक सॉन्ग तयार करून देते ते, आणि तुम्हाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही बघू शकता. गाणं किती पाहिजे.
ये रे ये रे पावसा, तुझी वाट पाहतोय सारा वासा. आभाळ झाले काळे धूसर, धडधड वाजे मेघांचा स्वर. थेंब थेंब टपोरे पडतात, छत्र्या रेनकोट बाहेर येतात. शाळा सुटली, उड्या मारल्या, चिखलात पाय सगळ्यांचे ओले झाले. ढगावरती बसून आला इंद्रधनुष्य रंगी बेरंगी टाकला. बेबी बक टम टम नाचते, पाण्याच्या तळ्यात मजा करते. आई म्हणते थांब रे थांब, ओले होशील घे छत्रीचा छब. मी म्हणतो आई ग बघ, पाऊस म्हणजे निसर्गाचा गंध. ये रे ये रे ये रे पावसा, तुझी वाट पाहतोय सारा वासा. आभाळ झाले काळे धूसर, धडधड.
पुन्हा एकदा मी दिलेलं आहे, म्हणजे पुन्हा म्हणजे गाणं आपलं मोठं होईल ना त्याच्यात आणि छान वाटेल. आणि आपले दुसरं गाणं आहे ते आपण बघूया कसं दिलेलं आहे. हे पण छान दिलेलं आहे, छान म्युझिक दिलेलं आहे. तुम्हाला जर काही नको असेल म्युझिक दुसऱ्या द्यायचं असेल तर इथं तुम्ही कट करू शकता, म्युझिक चेंज करता येईल. आणि एडिटिंग करताना सुद्धा जे काही चॅटजीपीटी आता बनवत आहे ते तुम्ही
ये रे ये रे पावसा, तुझी वाट पाहतोय सारा वासा.
थोडा लाईट हे एडिटिंग करताना तुम्ही आपण आवाज देऊ शकता.
आभाळ झाले काळे धूसर, धड धड वाजे मेघांचा स्वर.
समजा कमी करा, एडिटिंग करताना तुम्ही आवाज देऊ शकता.
थेंब थेंब टपोरे पडतात, छत्र्या रेनकोट बाहेर येतात.
हे मला गाणं आवडलेलं आहे, गाणं सुंदर.
शाळा सुटली, उड्या मारल्या, चिखलात पाय सगळ्यांचे ओले झाले. ढगावरती बसून आला इंद्रधनुष्य रंगी बेरंगी टाकला. बेबी पट टम टम नाचते, पाण्याच्या तळ्यात मजा करते. आई म्हणते थांब रे थांब, ओले होशील घे छत्रीच छाप. मी म्हणतो आई ग बघ, पाऊस म्हणजे निसर्गाचा गंध.
अशा प्रकारे हे गाणं होतं. तर ठीक आहे, मला हे जे सेकंड गाणं आहे ते आवडलेलं आहे. इथे हे जे 3 डॉट दिसत आहेत त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे डाउनलोड असा ऑप्शन येत आहे, डाउनलोडवरती क्लिक करा आणि MP3 फॉर्मॅटवरती तुम्ही घेऊ शकता. अपग्रेड करायला सांगते पण मला अपग्रेड इथे करायचं नाही, इथे डाउनलोड ॲनिवेवरती क्लिक करते. ते इथे माझं हे जे गाणं आहे ते डाउनलोड झालेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे गाणं आहे ते बनवू शकता. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी हे जे गाण्यामध्ये कसं ॲनिमेशन द्यायचं, तर तुम्ही सुद्धा या गोष्टीचा फायदा घेऊ शकता.
आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.